दाखवणार आहे. थोडं फंक्शनल कलेक्शन आज असणार आहे. चला पटपट जॉईनिंग करून घ्या. हा खूप छान असा कॉटन मधला नायरा कट मधला हा कुर्ती सेट आला आहे टू पीस मध्ये. सुंदर असं पॅचवर्कचं काम याच्यावरती केलेलं आहे. त्याच्यामध्ये स्टिकली वर्कचं छान असं काम केलेलं आहे. प्युअर कॉटन मधला हा पॅटर्न असणार आहे. याच्यामध्ये तीन चार कलर येणार आहेत. खूप सुंदर पॅटर्न आहे आणि याच्यावरती व्हाईट कलरची पॅन्ट दिलेली आहे कॉन्ट्रास्टमध्ये. प्राइसही अगदी रिझनेबल देणार आहे आजच्या पण पॅटर्नच्या. चला पटपट जॉईनिंग करून घ्या. चला ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का मेसेज टाका. फ्रंट कॅमेऱ्याने कलेक्शन बघायला सुरुवात करूया. चला पटपट जॉईनिंग करून घ्या. खूप सुंदर कलेक्शन दाखवणार आहे आज. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मेसेज करायचा. चला पटपट जॉईनिंग करून घ्या. लाईक्स हार्ट्स करून घ्या सगळ्यांनी. <coughs> शेअरिंग करून घ्या. चला मैत्रिणींनो जॉईनिंग करून घ्या पटपट. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सांगा मला. शेअरिंग करून घ्या, लाईक्स हार्ट्स करून घ्या सगळ्यांनी. खूप सुंदर असं कलेक्शन आज आलेलं आहे कुर्ती सेटचं. नवीन कलेक्शन आपण बघणार आहोत. हॅलो सुरेखाताई. चला ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा मेसेज करा. आज कस्टमर असल्यामुळे लाईव्हला थोडासा उशीर झाला. पटपट जॉईनिंग करून घ्या, शेअरिंग करून घ्या. खूप सुंदर असं आज कॉटन मधलं नायरा कट मध्ये कुर्ती सेटचं कलेक्शन आलं आहे. सेट मधलं नायरामध्ये पण आलेलं आहे टू पीस मध्ये. खूप सुंदर पॅटर्न आहे.
चला, ज्या मैत्रिणी माझ्या नवीन जॉईन होतात त्यांच्यासाठी मी सांगते की बुकिंग कसं करायचं. Shri Swami Samarth सगळ्यांना पहिल्यांदा. ज्यावेळेस आपण तुम्ही लाईव्ह बघत असतो तिथे तुम्हाला खाली किंवा वरती दोन्हीकडे कुठेतरी बुकिंग नंबर दिसत असतो व्हॉट्सअपचा आपल्या. त्या बुकिंग नंबरवरती जो प्रोडक्ट तुम्हाला आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपवरती पाठवायचा. व्हॉट्सअपवरती पाठवल्यानंतर तुमची साईज कन्फर्म करायची, पेमेंट करायचं. PhonePe number, Google Pay number same राहणार आहे, बुकिंग नंबर सेम राहणार आहे. कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन नाहीये. ज्यांचं पेमेंट नंबरला होत नाही त्यांना मी क्यू आर कोड दाखवते, त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करायचं. ज्यांचं पेमेंट नंबरला होणार नाही त्यांनी क्यू आर कोडवरती पेमेंट करायचं. पेमेंट केल्यानंतर पेमेंटचा स्क्रीनशॉट, पेमेंट डन असा मेसेज टाकायला बिलकुल विसरायचं नाही. पेमेंट डन मेसेज टाकल्यानंतर तुमचा फुल ॲड्रेस, फुल नेम आणि पिनकोड आणि व्हॅलिड मोबाईल नंबर टाकायचा. डिस्पॅचिंग मेसेज आल्यानंतर चार ते पाच दिवसात तुमचं पार्सल तुमच्यापर्यंत मिळून जातं. सुट्ट्या इन्क्लुडिंग करायच्या नाहीत, कोणीही कसल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही, कारण की आपल्याकडे खूप लांबून लांबून कस्टमर असतं. ऑल महाराष्ट्रामध्ये आपल्याला शिपिंग फ्री असते आणि महाराष्ट्राच्या बाहेर आपल्याला नव्वद रुपये शिपिंग चार्जेस असतात.
काय बघा.
चला तर मग कलेक्शन बघायला सुरुवात करूयात.
टॉप बघा मला. कुर्ती का जीन्स?
जीन्स नायरा कट मध्ये हा पॅटर्न आलेला आहे. खूप सुंदर असं कॉटन मधलं मटेरियल असणार आहे. कलर तुम्हाला नेव्ही ब्लू दिसतोय, जसा व्हिडिओ मध्ये दिसतो तसाच फ्रेश कलर येणार आहे. तीन कलर याच्यामध्ये आलेले आहेत. प्राइस ही अगदी सुंदर याची देणार आहे. टू पीस मधलं कलेक्शन आहे, याला दुपट्टा आलेला नाहीये. लॉंग मधली कुर्ती असणार आहे, नायरा कट असणार आहे. ही तुमची आतली बाजू राहणार आहे, ही तुमची बाहेरची बाजू राहणार आहे. छान असं चेक्स मध्ये याला डिझाईन दिलेलं आहे, केवढं सुंदर दिलेलं आहे बघा. सुंदर असं पॅच वर्क दिलेलं आहे, त्याच्यावरती तुम्हाला टिकलीवरचं काम केलेलं आहे. थ्री फोर स्लीव्ज आहे. कुर्तीची हाईट भरपूर असणार आहे. तुमची हाईट किती जरी असली तरी तुम्हाला कुर्तीची हाईट तुम्हाला भरपूर येणार आहे. जेवढा फ्रेश दिसतोय तेवढाच फ्रेश तुम्हाला हातात आल्यानंतर दिसणारे. कपडा क्वालिटी जवळून बघा, केवढा सुंदर कपडा दिलेला आहे.
ते दोन कलर.
एकदम सॉफ्ट कॉटन जे आपण म्हणतो ना, ते एकदम सॉफ्ट कॉटन याला आलेलं आहे. आणि तुमची ही स्ट्रेचेबल अशी याला पॅन्ट तुम्हाला दिलेली आहे. स्ट्रेचेबल पॅन्ट व्हाईट कलरची दिलेली आहे. दोन्ही साईडला इलेस्टिक आलेलं आहे. पूर्णपणे व्हाईट कलरची ही पॅन्ट आणि याच्यावरती तुम्हाला हा नायरा कटचा तुम्हाला कुर्ता आलेला आहे. याची प्राइस तुम्हाला राहणार आहे आठशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. फक्त एट डबल नाईन फ्री शिपिंग मध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. नायरा कट पॅटर्न आहे टू पीस मध्ये, याला दुपट्टा नाहीये. Eight double nine free shipping मध्ये सुंदर असा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन याच्यामध्ये आलेला आहे. हा आहे तो डार्क नेव्ही ब्लू आहे, जसा डार्क दिसतोय तसाच येणार आहे.
साईज तुझी साईज आहे.
आठशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. चला कलर कॉम्बिनेशन बघून घ्या.
वाढ पाच.
सगळ्या ह्याला व्हाईटच कलरचं कॉम्बिनेशन पॅन्टचं आलेलं आहे, फक्त तुमची कुर्ती वेगळी राहणार आहे.
वजन काटा, वजन काटा, वजन काटा, वजन काटा.
खूप सुंदर असा ग्रीन कलर, ग्रीन कलर, ग्रीन कलरला व्हाईट कलरचंच कॉम्बिनेशन आलेलं. पॅन्ट सगळ्याला व्हाईटच आलेले आहेत. आठशे नव्याण्णव रुपये free shipping. Navy blue, green आणि रेड असे तीन कलर याच्यामध्ये आलेले आहेत. Eight double nine free shipping. Size राहणार आहे मीडियम आणि लार्ज. मीडियम आणि लार्ज याच्यामध्ये साईज राहणार आहे.
दीदी कुठं आहे? दीदी कुठं आहे?
सुंदर असा रेड कलर,
ए सर.
सुंदर असा रेड कलर, जेवढा सुंदर दिसतोय तेवढा सुंदर येणार आहे. आणि हा तुमचा व्हाईट कलरचा bottom. हॅलो श्री, श्री म्हणून अकाउंट आहे. ताई तुम्ही ज्यावेळेस बोलत असताना त्यावेळेस थोडंसं नाव पुढे टाका, कारण की तुमच्या मिस्टरांच्या किंवा मुलांच्या नावाने ज्यावेळेस तुमच्या अकाउंट असतात त्यावेळेस नाव पण मला तेच शो होतं, त्यामुळे कोण आहे ते लक्षात येत नाही. ठीक आहे. Eight double nine free shipping. तीन कलर याच्यामध्ये अवेलेबल आहे. सर्वाला bottom व्हाईटच राहणार आहे. हो, सगळ्याला bottom व्हाईटच राहणार आहे. मीडियम आणि लार्ज दोन साईज त्याच्यामध्ये आहेत. पुढचाही पॅटर्न नायरा कट मधलाच आहे. तुम्हाला हा डेनिमचा कलर आलेला आहे. डेनिमचा पॅटर्न नाहीये, पण डेनिम कलर याला फक्त दिलेला आहे. याच्यामध्ये मीडियम, लार्ज आणि एक्सेल, मीडियम, लार्ज आणि एक्सेल साईज याच्यामध्ये मिळणार आहे. तिन्ही साईज अवेलेबल आहेत. खूप सुंदर असा डेनिम कलरचा हा तुमचा कुर्ता राहणार आहे. छान असा याच्यावरती रिअल मिरर वर्कचं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पिंक कलरचं एम्ब्रॉयडरी वर्क दिलेलं आहे. खूप सुंदर अशी वरून खालीपर्यंत तुम्हाला फुल शेवटपर्यंत लेस राहणार आहे. त्याचबरोबर थ्री फोर स्लीव्ज आहे, स्लीव्हजला बलून येणार आहे. बॅक साईडला तुम्हाला याला नॉट्स दिलेले आहेत. कॉटन मधलाच पॅटर्न असणार आहे. कट मध्ये तुम्हाला वरून खालीपर्यंत पूर्णपणे ही लेस दिलेली आहे. खालच्या बॉटमलाही तुम्हाला लेस दिलेली आहे. याच्यामध्ये मात्र तुम्हाला सिगार पॅन्ट आलेली आहे. व्हाईट कलरची सिगार पॅन्ट आहे. त्याला खूप सुंदर असा हा कट आहे आणि बलून याच्यामध्ये दिलेले आहे. दोन्ही साईडला तुम्हाला इलेस्टिक राहणार आहे. पॅन्ट व्हाईट कलरचीच येणार आहे. खूप सुंदर असा हा पॅटर्न असणार आहे. याची प्राइस राहणार आहे ट्रिपल नाईन, नऊशे नव्वद रुपये फ्री शिपिंग, सॉरी नऊशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग.
छोट्या साईज.
हा श्री प्रिया ताई, ते नुसतं श्री दिसलं ना त्यामुळे लक्षात आलं नाही, सॉरी. मीडियम, लार्ज आणि एक्सेल, नऊशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. खूप सुंदर पॅटर्न आहे नायरा कट मधला. जेवढा सुंदर दिसतोय तेवढा सुंदर तुमच्या हातात येणार आहे. खूप छान पॅटर्न आहे. चला पुढचं कलेक्शन बघूयात.
ज्या ज्या माझ्या मैत्रिणी अजून ग्रुपला जॉईन झालेल्या नाहीयेत किंवा ज्यांना ग्रुपला जॉईन होण्याची इच्छा आहे त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि व्हॉट्सअपला मला ग्रुपला जॉईन करा असा मेसेज करायचा आणि ज्यांना जॉईन व्हायचंय ना त्यांनी व्हॉइस मेसेज एक पाठवायचा, कारण की ग्रुपच्या सिक्युरिटीसाठी आपण कुठल्याही जेंट्सला अलाउड करत नाही. त्याच्यामुळे ग्रुपच्या सिक्युरिटीसाठी तुम्ही व्हॉइस मेसेज असल्याशिवाय आपण ग्रुपमध्ये कोणालाही ऍड करणार नाही. ज्यांना ज्यांना ग्रुपला ऍड व्हायचं, ज्या नवीन माझ्या मैत्रिणी कोणी जॉईन होतात तर त्यांना ग्रुपमध्ये ऍड व्हायचं, त्यांनी ग्रुपला ऍड होण्यासाठी ही प्रोसेस करायची आहे. चला, थोडासा फॅन्सी आणि युनिक असा हा पॅटर्न असणार आहे. याच्यामध्ये सिंगलच पीस राहिलेला आहे, कारण की याच्यातलेच आहे का याच्यामध्ये कुठली साईज आहे? एल. बरं, याच्यामध्ये डबल एक्सेल आणि एल साईज फक्त याच्यामध्ये आहे. हॅलो प्रणाली, एल आणि डबल एक्सेल याच्यामध्ये साईज तुम्हाला मिळणार आहे. युनिक असा हा पॅटर्न आहे, खूप सुंदर पॅटर्न आहे, कारण याच्यातलेच आज तीन ते चार पॅटर्न सेल आउट झाले शॉपमध्ये, म्हणून आज तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलाय. मीच कन्फ्युज झाले की साईज किती शिल्लक आहे. खूप सुंदर असा हा पॅटर्न असणार आहे. पॅटर्न थोडासा युनिक आहे बघा. हा तुम्हाला नी पर्यंत येणार आहे. हा जो मधला जो पोर्शन आहे हा तुम्हाला गुडघ्यापर्यंत येणार आहे आणि हे दोन्ही साईडला खालीपर्यंत तुम्हाला हे असे वेस्टर्न पॅटर्न आहे. हा कुर्ती सेटच आहे पण वेस्टर्न पॅटर्न आहे. खूप सुंदर असा पॅटर्न आहे. सिंगलच कलर याच्यामध्ये येणार आहे. छान असं याच्यावरती तुम्हाला रिअल मिरर वर्कचं काम केलेले, रिअल मिरर वर्कचं काम केलेले. कॉलर मधला पॅटर्न राहणार आहे. एल आणि डबल एक्सेल साईज याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. एल आणि डबल एक्सेल साईज अवेलेबल असणार आहे. खूप छान असे थ्री फोर स्लीव्ह आणि त्याला स्लीव्ह ही खूप सुंदर अशी नेट मधला पॅटर्न तुम्हाला दिलेला आहे लेसचा. खूप छान पॅटर्न आहे. सिल्क मधलं मटेरियल असणार आहे. प्राइसच्या मानाने पॅटर्न खूप म्हणजे खूप सुंदर आहे. प्राइस खूप गोड देणार आहे. लाईक्स हार्ट झाली पाहिजे ना तेवढं सुंदर कलेक्शन मी दाखवत असते. हा bottom आहे, स्ट्रेट bottom राहणार आहे. बॉटमलाही खाली छान अशी लेस येणार आहे. तुम्हाला दोन्ही साईडला स्ट्रेट इलॅस्टिक येणार आहे आणि हा सिल्क मधलाच bottom ही तुम्हाला सिल्क मधलाच राहणार आहे. आणि सिफॉन मधला तुम्हाला हा ब्लॅक कलरचा सव्वा दोन मीटरचा दुपट्टा येणार आहे. सिफॉन मधला हा ब्लॅक कलरचा प्लेन सव्वा दोन मीटरचा हा दुपट्टा तुम्हाला येणार आहे. पॅटर्न खूप सुंदर आहे. याची प्राइस पण खूप सुंदर देणार आहे. प्राइस राहणार आहे नऊशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. नऊशे ऐंशी रुपये free shipping. Nine eight zero free shipping मध्ये हा पॅटर्न तुम्हाला मिळणार आहे. कुर्ती समजून घ्या मैत्रिणींनो, कुर्ती खूप सुंदर आहे. वेस्टर्न लुक तुम्हाला देणारा हा कुर्ती पॅटर्न तुम्हाला येणार आहे. वेस्टर्न लुक देणारा हा कुर्ती पॅटर्न तुम्हाला येणार आहे. याच्यामध्ये एल आणि डबल एक्सेल वाल्यांनीच पेमेंट करायचं आहे. एल आणि डबल एक्सेल वाल्यांनीच पेमेंट करायचं आहे. नऊशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. नऊशे ऐंशी रुपये फ्री शिपिंग. Shri Swami Samarth ज्योतिताई.
केवढा गोड पॅटर्न आहे बघा. खूप सुंदर असा फंक्शनल पॅटर्न आहे. टू पीस मध्येच हा पॅटर्न येणार आहे. ऑल ओव्हर तुम्हाला वरच्या स्टँड पट्टीपासून खाली व्ही नेक पर्यंत तुम्हाला पूर्णपणे जरदोसी वर्कचं याच्यावरती काम केलेलं आहे आणि खूप हेवी मधलं मटेरियल आहे आणि याच्यावरती काम केलेलंही हेवी मधलंच काम असणार आहे. तरीही हा पॅटर्न तुम्हाला खूप कमी रेंजमध्ये देणार आहे. याच्यामध्ये दोन कलर्स अवेलेबल आहेत. आधी पॅटर्न समजून घ्या. याच्यामध्ये size medium, large, X L, double X L, medium, large, X L पर्यंत याच्या साईज मिळणार आहेत. नायरा कट कुर्ती असणार आहे याला, नायरा कट कुर्ती असणार आहे. कलर जेवढा फ्रेश दिसतोय तेवढाच फ्रेश येणार आहे. स्टँड पट्टी नेक आहे. हा नेक घातल्यानंतर व्यवस्थित सरळ बसणार आहे, कारण की याला वेट आहे, कारण की बॅक साईडनेही तुम्हाला छान असं जरदोसीचं काम केलेलं आहे. खूप सुंदर असा हा पॅटर्न असणार आहे. याच्यावरती हे जवळून दाखवते, काम केवढं सुंदर केलंय बघा. मिरर वर्क आणि पूर्णपणे जरदोसी वर्कचं याच्यावरती काम केलेलं आहे. स्टँड पट्टी नेक असणार आहे. थ्री फोर स्लीव्ह तुमची राहणार आहे. येल्लो कलर आहे, केवढा गोड कलर आहे बघा. मीडियम, लार्ज आणि एक्सेल साईज याच्यामध्ये मिळणार आहे. ही तुमची आतली बाजू राहणार आहे आणि ही तुमची बाहेरची बाजू राहणार आहे. कलर जेवढा फ्रेश दिसतोय तेवढाच फ्रेश येणार आहे. एवढा गोड कलर आहे आणि कपडा जो आहे तो सॉफ्ट कॉटन रेऑन असणार आहे. सॉफ्ट कॉटन रेऑन असणार आहे. जसा मला वेअर केल्यानंतर दिसतोय तसाच तुमच्या हातात आल्यानंतरही दिसणार आहे. मी सर्वांना क्लिअर दिसतेय का? मला असं वाटतंय मी अर्धी दिसतेय तुम्हाला सगळ्यांना. नाही. चला, खूप छान असा bottom राहणार आहे. बॉटमची डिझाईन केवढी गोड आहे बघा. आणि तुम्हाला दोन्ही साईडनी इलॅस्टिक असणार आहे. स्ट्रेट bottom याचा दिलेला आहे. स्ट्रेट bottom दिलेला आहे. कुर्तीची हाईटही भरपूर राहणार आहे. Medium, large, X L, medium, large, X L. Price सांगणार आहे तेराशे नव्याण्णव रुपये free shipping. One three double nine free shipping मध्ये हा पॅटर्न देणार आहे. वन थ्री डबल नाईन म्हणजे तेराशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. खूप गोड पॅटर्न आहे मैत्रिणींनो. ज्या मैत्रिणी कंटिन्यूचा कस्टमर आहे त्यांनी तर खरंच अवश्य घ्या असं मी सांगेल, कारण खूप मस्त फंक्शनल आणि युनिक असा पॅटर्न आहे आणि कपडा क्वालिटी याची खूप बेस्ट दिलेली आहे. कलर कॉम्बिनेशन दोन येणार आहेत. हा मस्टर्ड येलोला व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. दुसरा कलर मी दाखवते. तेराशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. वाव, केवढा गोड आहे मरून कलर. मरून कलर याची रील अपलोड केली आपल्या इंस्टाग्रामच्या पेज वरती आणि युट्यूबच्या पेज वरती याची रील अपलोड केलेली आहे. इंस्टाग्रामचा पण आयडी आहे ब्युटी प्लस कलेक्शन बारामती आणि युट्यूबचा पण आयडी आहे ब्युटी प्लस कलेक्शन बारामती. आपल्या आयडीला जाऊन इंस्टाला कोणी फॉलो केलं नसेल तर फॉलो करा आणि आपली रील बघा. जे कलेक्शन आपण लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत असतो तेच कलेक्शन आपण रीलच्या माध्यमातून घातल्यानंतर कसं दिसतं हेही तुम्हाला दाखवलेलं असतं. खूप गोड पॅटर्न आहे हा. ग्रुपवरती मी याचे संध्याकाळी फोटो पोस्ट करील, ज्यांना आवडतो त्यांनी ग्रुपमधूनही घेऊ शकता. तेराशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. याची डिझाईन फक्त वेगळी येणार आहे, पण सेम पॅटर्न आहे, तेराशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. नायरा कटच येणार आहे हा. आलिया कट मधला पॅटर्न आहे, खूप गोड कलर आहे, सिंगल कलर याच्यामध्ये आलेला आहे. मीडियम लार्ज एक्सेल साईज याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. एवढं गोड कलेक्शन दाखवते मैत्रिणींनो, तुम्हाला मी दिसत असते, मला तुम्ही दिसत नसता. लाईक्स हार्ट्स करा ना, लाईक्स हार्ट्स करायला काय अवघड आहे का? सोपं काम आहे लाईक्स हार्ट्स करायचं, म्हणजे तुम्ही बघताय किंवा माझं समजतंय हे लक्षात येतं माझ्या, बाकी काही होत नाही. खूप गोड कलर आहे, ब्राऊन कलर आहे, ब्राऊन कलरला ब्राऊन कलरचंच कॉम्बिनेशन दिलेलं आहे bottomचं. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन याला आलेलं आहे. चला, फोन कोणी करू नका, बुकिंग आपलं फोनवरती होत नाही, व्हॉट्सअपवरती बुकिंग होतं. खूप गोड कलर आहे, याची जी साईज आहे ती एक्सेल असणार आहे, एक्सेल साईज असणार आहे. व्ही नेक दिलेला आहे, आलिया कट मधला हा पॅटर्न आहे. हा आलिया जो आहे तो वेगळा दिलेला आहे, याच्यावरती तुम्हाला जरदोसी वर्कचं आलियाचं काम केलेलं आहे. जरदोसी वर्क दिसतंय तुम्हाला, पायपिंग हे जरदोसी वर्क मध्ये केलेलं आहे. कपडा जो आहे तो सॉफ्ट कॉटन रेऑन असणार आहे. कपडा क्वालिटी अतिशय सुंदर आहे. सुंदर अशी याच्यावरती तुम्हाला सीमरचं पण थोडंसं काम दिसतंय. याच्यामध्ये कलर कुठल्याही प्रकारचा जाणार नाहीये. ही प्रिंट जी आहे ती कपडा इन्क्लुडिंग प्रिंट असणार आहे, कारण की ही तुमची आतली बाजू राहणार आहे आणि ही तुमची बाहेरची बाजू. कुठलीही प्रिंट छापलेली नाहीये किंवा तुमची ही कुठलीही प्रिंट जाणारी नाहीये. व्ही नेक मधला पॅटर्न आहे हा, मी दाखवते ती एक्सेल साईज आहे. नायरा कट आहे वरच्या साईडला, नायरा पॅटर्न आहे, सॉरी आलिया पॅटर्न आहे आणि नायरा कट याला दिलेला आहे. आलिया पॅटर्न खालच्या बाजूला नायरा कट दिलेला आहे. खूप सुंदर पॅटर्न आहे. प्राइस राहणार आहे चौदाशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. चौदाशे नव्याण्णव रुपये free shipping, one four double nine free shipping मध्ये हा सुंदर पॅटर्न आलेला आहे. कुर्तीची लॉंग अशी साईज तुम्हाला येणार आहे फुल, आणि हा तुमचा स्ट्रेट मधला bottom, bottom लाइनिंग मध्ये येणार आहे. खूप सुंदर आहे, दोन्ही साईडला इलॅस्टिक राहणार आहे. मीडियम लार्ज एक्सेल. चला, ज्यांना हवाय त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा. खूप सुंदर कपडा क्वालिटी आहे, एकदम सॉफ्ट आहे. सिंगल कलर याच्यामध्ये, याच्यामध्ये कलर नाहीये. Medium large XL.
चला, हा गोड असा मसलिन मधला हा पॅटर्न असणार आहे. खूप सुंदर असा हा मसलिन मधला पॅटर्न आहे. याच्यामध्ये हा कपडा क्वालिटी प्युअर मसलिन आलेले. हे जे मसलिन आहे हे प्युअर मसलिन आलेलं आहे. याला थ्री डी प्रिंट वाला दुपट्टा आलेला आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे. याचीही रील आपण इंस्टाला अपलोड केलेली आहे, युट्यूबला अपलोड केलेली आहे. रील जाऊन बघा, लाईक शेअरिंग करून घ्या. खूप सुंदर अशी ही थ्री फोर स्लीव्ह दिलेली आहे. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. गुलबक्षी पिंक कलर आहे. गुलबक्षी पिंक कलर, ज्योतिबाच्या गुलालाचा कलर जो असतो तो कलर आहे हा. आणि खूप सुंदर असा हा याला bottom दिलेला आहे. एकदम सिल्क असल्यासारखं हे वाटतंय, कारण की प्युअर मसलिन असलेला हा पॅटर्न आहे. हे मसलिनचा कपडा प्युअर दिलेला आहे. दुपट्टा केवढा गोड आहे बघा याचा. थ्री डी प्रिंट मधला दुपट्टा दिलेला आहे. खूप सुंदर असा हा दुपट्टा तुमचा पूर्णपणे अडीच मीटरचा राहणार आहे. पूर्णपणे अडीच मीटरचा फुल लेंथचा दुपट्टा याला दिलेला आहे. केवढा गोड दुपट्टा आहे बघा. दुपट्टा घेतल्यानंतर ही खूप सुंदर आणि सॉफ्ट वाटणार आहे. जेवढं हातात तुम्हाला मी यूज करते तसं शाईन जशी दिसते तशी शाईन तुम्हाला हातात आल्यानंतर दिसणार आहे. केवढं गोड कॉम्बिनेशन आहे बघा. खूप सुंदर दुपट्टा आणि bottom चं कॉम्बिनेशन असणार आहे. मी पण घेतला आहे, खूप खूप छान आहे. Thank you so much Shripriya ताई. खूप सुंदर कपडा आहे. कपडा क्वालिटी खूप ग्रेट दिलेली याची. कट मधली कुर्ती आहे ही. आणि याची प्राइस जी आहे ती प्राइस राहणार आहे तुम्हाला अठराशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. अठराशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. कारण याच्यामध्ये साईज विचारून पेमेंट करा. याच्यामध्ये थोडेसेच पीस राहिलेले आहेत, त्यामुळे याला आजची ऑफर जास्त दिलेली आहे. अठराशे नव्याण्णव रुपये फ्री शिपिंग. खूप गोड पॅटर्न आहे. कपडा क्वालिटी याची खूप सुंदर दिलेली आहे. कलर कॉम्बिनेशन ही खूप सुंदर दिलेला आहे. याच्यावरती मिरर वर्क आणि छान असं याच्यावरती एम्ब्रॉयडरी वर्कचं काम केलेलं आहे. माझा पण
दुपारच्या बाहेर
याचं करा.
खूप सुंदर असा हा पॅटर्न आहे, हेवी मधलाच पॅटर्न येणार आहे. एकदम सिफॉन मधला हा मटेरियल राहणार आहे. हे वरचं जे मटेरियल आहे ते सिफॉन मधलं मटेरियल राहणार आहे. छान असं मिरर वरचं आणि एम्ब्रॉयडरी वरचं पॅच वर्कचं काम केलेलं आहे. Medium large X L double X L, medium large X L double X L याच्यामध्ये साईज मिळणार आहे. Medium large X L double X L size मिळणार आहे. पूर्णपणे अस्तर आतमध्ये तुम्हाला दिलेला आहे. अस्तरची क्वालिटी खूप सुंदर दिलेली आहे. सिफॉनचा कपडा आहे पण कपडा बिलकुल ट्रान्सपरंट नाहीये. हा कपडा बिलकुल ट्रान्सपरंट नाहीये. जाड मधलं सिफॉन याला आलेला आहे. थ्री फोर स्लीव्ह दिलेली, स्लीव्हला अस्तर नसतं, स्लीव्हला अस्तर नाहीये. स्ट्रेचेबल अशी स्ट्रेट bottom मधली सिगार सारखी पॅन्ट असणार आहे. पॅन्टला खूप सुंदर अशी खाली डिझाईन दिलेली आहे. ही स्ट्रेचेबल पॅन्ट येणार आहे, एकदम फुल स्ट्रेच असणार आहे. दोन्ही साईडला इलेस्टिक दिलेला आहे. आणि दुपट्टा जो आहे तो थ्री डी प्रिंट मधला सिंगल कलर याच्यामध्ये आलेला आहे. सिंगल कलर याच्यामध्ये आलेला आहे. हा दुपट्टा खूप सुंदर आहे. रुंदी याची जी लांबी जी आहे ती अडीच मीटर असणार आहे. रुंदी थोडीशी कमी राहणार आहे. ही तुमची रुंदी राहणार आहे आणि ही तुमची लांबी राहणार आहे. लांबी पूर्णपणे अडीच मीटरची राहणार आहे दुपट्ट्याची. खूप सुंदर असं कॉम्बिनेशन याला दिलेलं आहे. याची प्राइस राहणार आहे पंधराशे पन्नास रुपये, सॉरी हा पंधराशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. पंधराशे पन्नास रुपये free shipping. Five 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 zero, one five five zero, one five five zero, पंधराशे पन्नास रुपये फ्री शिपिंग. खूप सुंदर pattern. Medium large X L double X L ज्यांना हवाय त्यांनी पटकन स्क्रीनशॉट घ्या. सिफॉन मधलं मटेरियल आहे. तुम्हाला कट मध्ये खूप छान अशी लेस दिलेली आहे. खूप युनिक असं पॅटर्न आहे, युनिक असं कलेक्शन आजचं तुम्हाला दाखवलेलं आहे. चला आजच्या पुरतं एवढंच. राहिलेलं कलेक्शन आपण उद्या बघूयात, कारण ऑलरेडी लाईव्हला आजच्या आपला उशीर झाला, त्याच्यामुळे शॉप थोडंसं लेट बंद करायला उशीर होतोय. तर आज कस्टमर असल्यामुळे लेट झाला, थोडंसं समजून घ्या. चला ज्या ज्या मैत्रिणी जॉईन झालेत, ज्या ज्या मैत्रिणी ग्रुपमध्ये ऍड नाहीये त्यांनी ग्रुपमध्ये ऍड होण्यासाठी व्हॉइस मेसेज व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. व्हॉइस मेसेज असेल तरच तुम्हाला ऍड केलं जाईल. हॅलो परी, Shri Swami Samarth. जर व्हॉइस मेसेज असेल तरच ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल. व्हॉइस मेसेज नसेल तर ग्रुपमध्ये कोणालाही ऍड केलं जाणार नाही. चला आजचं कलेक्शन खूप सुंदर होतं. आजच्या कलेक्शन मधले बरेचसे फोटो रील्स तुम्हाला मी ग्रुपवरतीही ऍड करून पाठवेल. ग्रुपमध्येही तुम्ही कलेक्शन बघूयात. चला भेटूयात उद्याच्या लाईव्ह मध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.